चाकण एसटी बस स्थानक परिसरात काही वाहने मागील तब्बल 1 वर्षापासून एका जागेवर बेवारस स्थितीत उभी आहेत. या बेवारस वाहनांचे नेमके गौडबंगाल काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत प्रशासनाला कळवूनही त्यांच्याकडून काहीही उपाययोजना करण्यात आली नाही. संबंधित वाहनाच्या क्रमांकावरून त्या वाहनांच्या मालकांना फोन केला असता त्यांनी सदरची वाहने विकलेली असल्याचे सांगितल्याचे या भागातील नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे या वाहनांच्या मागचे नेमके गौड बंगाल काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. या भागात एक चारचाकी मोटार आणि एक दुचाकी ही मागील काही वर्षांपासून एकाच जागेवर उभी आहे. चाकण एसटी स्टँडच्या आतील ओपन पॅसेजमध्ये गाड्या पार्किंगमुळे हॉस्पिटलमध्ये तसेच बँकेमधील रुग्णांना नाहक त्रास होत आहे. त्यातच अशी बेवारस वाहने वर्षानुवर्षे उभी राहत असल्याची स्थानिकांची तक्रार आहे. स्थानिकांनी याबाबत शिवसेनेचे तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे यांना सदर घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी घटनास्थळी येऊन प्रशासनाला याबाबतची माहिती दिली आहे.
चाकण एसटी स्टँड हा चाकण आणि चाकण परिसरामधला आत्मा म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एकदम मध्यवर्ती आणि चांगल्या प्राईम लोकेशनला असणारं एसटी स्टँड आहे. यामधून सगळ्या दिशा ठरतात. चाकण आणि चाकण परिसर इथून सुरुवात होते. चाकणचा मुख्य भाग किंवा मध्यवर्ती भाग म्हणून एसटी स्टँड आहे. त्या एसटी स्टँडमध्ये आज चाकणची सगळी परिस्थिती, वाढती संख्या पाहिली तर प्रचंड रहदारी आहे आणि पार्किंगची व्यवस्था कुठं नाही आहे. त्यामुळं बरीच लोकं या एसटी स्टँडचा उपयोग पार्किंग म्हणून करतायत. तर ती आता सध्या चाकणमधली एसटी स्टँडवर जे प्रायव्हेट स्वरूपामध्ये सोसायटी त्यांची झालेली आहे, त्यांनी त्याची पार्किंगची व्यवस्था आता स्वतःच्या खर्चातून सिक्युरिटी वगैरे लावून ती केलेली आहे. परंतु या ठिकाणी असं निदर्शन झालं आहे की बऱ्याच महिन्यापासून त्या ठिकाणी बेवारस अशा पद्धतीच्या 2-3 गाड्या तिथं तशा लागून आहेत. अनेक वेळा तशा पद्धतीची कल्पना त्या स्थानिक मंडळींनी दिलेली असताना देखील अजून त्या गाडी आणि त्या संदर्भातली व्यवस्था झालेली नाही आहे. कृपया त्या गाडी कुणाच्या आहेत किंवा काय त्याचा तपास होणं गरजेचं आहे. त्या कशा स्वरूपाच्या आहेत त्या ताब्यात घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई होण्याची गरज आहे. आणि असंच जर चालू राहिलं तर या ठिकाणी चुकीच्या गोष्टी होण्याची शक्यता आहे. लोकही त्या पद्धतीने विचार करतायत. प्रत्येकजण येतो, पाहतो, निघून जातो. परंतु अशा गोष्टीवर उपाययोजना होणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे चाकण आणि चाकणच्या परिसरामध्ये आता वाढती रहदारी आहे, पार्किंगच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, त्यासुद्धा प्रामुख्याने त्या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी विचार
अनेक दिवस त्यांना अनेक समस्याला सामोरं जावं लागतं आहे. चाकण आणि चाकणचं जर परिसर पाहिला तर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे चाकणचा एसटी स्टँड. त्याचं कारण असं आहे की पुणे ते नाशिक आणि मुंबई ते नगर या मध्यावरती हे चाकणचं एसटी स्टँड आहे. म्हणून संपूर्ण खेड तालुक्यात प्रसिद्ध असलेलं हे चाकणचं एसटी स्टँड. या एसटी स्टँडमध्ये अनेक बेकायदेशीर धंदे चालतात.